हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सर्वांना शुभ सकाळ. तर कसे आहात सगळेजण? मस्त मजेत असाल अशी आशा करते. तर आज बाप्पांचा तिसरा दिवस आहे आणि माझी दिवसाची तर सुरुवात झालेली आहे. घरातलं टोटली काम आवरलं आहे, फक्त स्वयंपाक बाकी आहे. तर आज बाप्पा येऊन म्हणजे आजचा तिसरा दिवस, सो आज आमच्या घरी सत्यनारायण पूजा ठेवण्यात आलेली आहे. तर दुपारच्या वेळेमध्ये सत्यनारायण पूजा वगैरे करायची आहे. तर मी आता साधं सिंपलच आहे, कारण आवरायचं आहे त्यामुळे. तर आता आवरून मी तयार होईन, त्यानंतर मग मी लुक वगैरे दाखवेनच पुढे. तर चला आजची बाप्पांची पूजा वगैरे तुम्हाला दाखवते. आरती वगैरे सगळं झालेली आहे. तर आता थोडंसं निवांत झाले, तर आता स्वयंपाकाला वगैरे लागू. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि एक मी एक व्हिडिओ टाकला होता की पाणी टंचाई ऐन सणासुदीच्या दिवसात, तर ती पाणी टंचाई अजूनसुद्धा चालूच आहे. आज पाचवा दिवस आहे, तर अजूनसुद्धा पाणी टंचाई ही चालूच आहे. तर दोन दिवस झाले कालपासून सकाळी एक अर्धा तास फक्त पाणी येतं आणि लगेचच निघून जातं. तर असं काहीसं चालू आहे. चला मी तुम्हाला बाप्पांची पूजा दाखवते. तर बॅक कॅमेरा करते. तर बघू शकताय आपल्या झाडाचं जास्वंदीचं फूल, रोज एक दोन एक दोन फुलं येतात. तर बाप्पांना वाहिलेलं आहे. आज दोन फुलं उमलली होती. सो आज आपल्या या बाप्पाला एक फुल अर्पण केलं आणि एक देवघरामध्ये बाप्पा आहे, तर तिथे हे केलेलं आहे. तर बघू शकता देवपूजा सुद्धा माझी झालेली आहे आणि इथे देवघरामध्ये बाप्पा आहे, तर तिथे एक फूल जास्वंदीचं अर्पण केलेलं आहे. आणि आज पाटावर पूजा मांडले, कारण चौरंग काढलेला आहे पूजेला. एक बाप्पाला स्थापन करण्यासाठी चौरंग हे केलेला आहे. तर एक चौरंग जो आहे तो बाप्पाला स्थापन केलेला आहे आणि दुसरा आता पूज देवघरातला जो चौरंग आहे तो आता पूजेसाठी काढलेला आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
चंदम समर्पयामि श्रीखंडम चंदम दिवंगत समर्पयामि लक्ष्मी सहित सत्यनारायण देवताभ्यो नमः. आपल्या गल्लीत सहित सत्यनारायण देवताभ्यो नमः. अगरबत्ती वैची वनस्पती रसभूत गंधाचे गंधर्वा आग्रे सर्व देवानां धूपं स्थापित धूपमग्रपयामि धूपानांते स्थापित दीपम दर्शयामि दीपानंते स्थापित नैवेद्यम निवेदयामि. ते त्या बाजूला कर. अत्यंत उत्कंठा प्राप्त झाले. तस्मात मनुष्य सर्व कथन करावे. त्याखाली सूत म्हणतात, ज्याप्रमाणे मला आपण प्रश्न करतात त्याचप्रमाणे माणूस म्हणतात. एके वेळी भगवान लक्ष्मीपती जो श्री विष्णूचा प्रश्न केला, त्याखाली भगवंतांनी नारद मुनींना जे काय सांगितले तेच मी खाली आपणास सांगतो, ते लक्षपूर्वक श्रवण करावे. नारद मुनींनी भगवंताला प्रश्न करण्याचे कारण असे झाले की नारद हे महासाधू आले बरोबर करणे हे त्यांचे नित्यकर्म ते बरोबर ते सर्व उपाधी अनेक लोकातून नंतर एकीकडे मृत्यूलोकात जाते, त्याकडे मृत्यूलोकाचे ठाई अनेक प्राणी अनेक प्रकारचे दुःख भोगत आहेत.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
कोणाला अन्न नाही, कोणाला वस्त्र नाही, कोणाला समृद्धी नाही, तर कोणी अनेक दुर्लोकातून तीर्थ गेले.
चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.